छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड शहरालगतच्या डोंगरगाव परिसरात असलेल्या राजराजेश्वर जिनिंगला बुधवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास मोठी आग लागली आहे. क्षणार्धात आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे जिनिंगमधील जमा असलेला हजारो टन कापूस आगीच्या विळख्यात सापडला. यावेळी या ठिकाणी दहा ते पंधरा मजूर काम करत होते. आगीचे लोळ वाढत गेल्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी रात्री उशिरापर्यंत शर्थीचे प्रयत्न सुरू होते. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस मंठा, जळगाव येथूनही अग्निशमन दलाचे बंब आग आटोक्यात आणण्यासाठी सिल्लोड, भोकरदन येथील अग्निशमन दलाचे वाहनाद्वारे प्रयत्न सुरू होते. तर स्थानिक पंधरा ते वीस टँकरमधून पाणी आणणं सुरू होतं. तर मंठा व जळगाव येथून देखील अग्निशमन दलाचे वाहन बोलवण्यात आलं होतं. रात्री उशिरापर्यंत ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. या घटनेमध्ये जिनिंगचे लाखो रुपयांचं नुकसान झालं असल्याचा अंदाज आहे. ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये घटनास्थळी नोंद उशिरापर्यंत सुरू होती. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.